आम्ही आमच्या सर्व लोकांना आणि प्रवचनातून युवा पिढीला आम्ही सतत सांगत असतो, आता नोकऱ्या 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 करत बसू नका, आता काहीतरी उद्योग करा. तुम्ही कुठलाही उद्योग केलात ना तर नोकरीमध्ये तुमचा जो वेळ जातो, तुम्हाला जे त्रास बघावे लागतात, तुम्हाला जे कष्ट बघावे लागतात, ते जर तुम्ही पाहिलं आणि तुम्ही जर एखादा उद्योग केलात किंवा एखादा धंदा केलात तर त्यात तुम्हाला अधिक पैसे मिळतील. पण आपण मराठी माणसं आपल्याला आपण धजतच नाही. काही गोष्ट करायची म्हणजे आपल्याला रिस्क घेणं म्हणतात ना, नको रे बाबा, त्याच्यापेक्षा आपली नोकरी बरी, महिन्याला पगार मिळाला आरामात, मग ते तिकडे वाटेल ते होऊ दे, त्या ऑफिसचं काय वाटेल ते होऊ दे, असं म्हणणारे लोक असतात, की नाही? तर सांगायचा मुद्दा असा की मराठी माणसाने आता हे सोडलं पाहिजे. आणि कुठलाही धंदा, आता बघा गिरण्या बंद झाल्या, गिरण्या बंद झाल्यानंतर काही माणसाने आत्महत्या केल्या. पण आमच्या jeevanvidya मिशनमध्ये जे लोक आहे होते आणि आहेत त्यांनी काय केलं, त्यांनी business सुरू केला. कुणी भाजीपाल्याचा केला, कुणी याचा केला, कुणी त्याचा केला, आणि आज ते व्यवस्थित आहेत सगळे. एक दरवाजा बंद झाला ना की दुसरा दरवाजा उघडतो. म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की युवा पिढीने डोळ्यासमोर ध्येय ठेवलं पाहिजे की मला काहीतरी उद्योग करायचा आहे. मग आपली आवड काय, त्या आवडीप्रमाणे केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्या आवड आणि उद्योग यांचा एकमेकांशी संबंध आहे. तुम्ही तुम्हाला आवडतो तो त्याच्यामध्ये तुम्ही जो उद्योग कराल ना त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. पण दुसरा काहीतरी करतो म्हणून मी काहीतरी करीन, तुम्ही यशस्वी होणार नाही. आणि म्हणून आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर आवड पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे, संकल्प चांगला पाहिजे, प्रयत्न मनापासून केले पाहिजेत प्रामाणिक, आणि प्रार्थना. ही प्रार्थना आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपणच आपल्या भोवती एक कवच निर्माण करतो, आपल्या कुटुंबाभोवती एक कवच निर्माण करतो, राष्ट्राभोवती एक कवच निर्माण करतो, आणि हे कवच आपलं रक्षण करतं. आणि म्हणून उद्योग हा प्रत्येक मुलाने आपला डोळ्यासमोर ध्येय ठेवलं पाहिजे. अनेक लोकांना मी रोजगार देईन हा संकल्प पाहिजे, आणि त्यांचं कसं भलं होईल, त्यांना जास्तीत जास्त मी कसा सुखी करीन, हा एक संकल्प आपल्या मनामध्ये ठेवावा. आणि याची सुरुवात घरापासून झाली पाहिजे.
आपलं जे घर आहे त्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे. की आज आपण घरामध्ये आनंद वाटता वाटता आनंद लुटतो का, का दुःख देता देता आपण दुःख लुटतो, याचा विचार केला पाहिजे. म्हणून घर घर सुद्धा एक समाजाचा एक भाग आहे की आपलं घर जर सुखी झालं, जगातलं प्रत्येक घर सुखी झालं, जग सुखी झालं. म्हणून सुखी होण्यासाठी आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे की मी जे काही करतो त्याने मी घरातल्या लोकांना आनंद देतो का दुःख देतो, माझ्या कर्माने घरातल्या लोकांना सुख होतं का दुःख होतं, याचा विचार केला पाहिजे. आणि हा कधी होईल, अगोदर त्याचं ज्ञान पाहिजे की मी असं केलं तर तसं होईल. <clears throat> म्हणून याच्यासाठी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जीवन जगणं ही एक कला आहे, उद्योग करणं ही कला आहे, सर्व गोष्टीमध्ये कला आहे. आणि ही कला आत्मसात केल्याशिवाय आपल्या जीवनाला खरा अर्थ प्राप्त होणार नाही. आणि म्हणून उद्योग हा सर्वात श्रेष्ठ योग आहे असं मी जेव्हा सांगतो त्याचं कारण हेच आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ही आम आमची ही जी शिकवण आहे ही शिकवण सर्वांसाठी आहे बरं का. म्हणजे म्हाताऱ्या लोकांनी संसारात कसं राहावं, आमची सगळी हा सांगायला मी कालच सांगितलं वेळ कमी असतो, त्यामुळे बराबर बराबर विषय मांडावा लागतो. पण म्हाताऱ्या लोकांनी घरात कसं राहावं, पाहुण्यासारखं राहावं. पण म्हातारे लोक तसे राहतात का? आणि मग ते स्वतःही कष्टी होतात आणि इतरांना कष्टी होतात. कळलं की नाही? म्हणून इथे जे कोण म्हातारे असतील, मी त्यातलाच आहे, जे कोणी असतील आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे की मी मुलांच्या ह्याच्यामध्ये लुडबुड करायची नाही, मुलांच्या ह्याच्यात लुडबुड करायची नाही, त्यांना त्यांच्या त्यांना सल्ला द्यायचं काम करायचं. पण सल्ला त्यांनी मानलाच पाहिजे, आग्रह धरायचा नाही, सल्ला दिलाच पाहिजे कारण पेरेंट्स आहेत सल्ला दिला. पण म्हाताऱ्या लोकांचं मी एक पाहिलं, त्यांच्या सवयी फार असतात, हट्टी असतात, कोणाचं ऐकत नाही. मग अशा लोकांचा कंटाळा त्यांना वृद्धाश्रमात पाठवायचं, दोष कोणाचा? मग आपण म्हणतो या मुलांनी त्यांना पाठवलं, अरे पण या मुलांना त्यांनी हैराण केलं त्याचं काय? म्हणून म्हाताऱ्या लोकांनी संसारामध्ये पाहुण्यासारखं राहावं. पाहुणे कधी तुम्ही कोणाकडे पाहुणे गेल्यानंतर काय हो तुम्हाला जेवण करता येत नाही का असं कधी म्हणता का? मग जे जेवण असेल ते वा छान आहे बरं का, छान. मी तसं म्हटलेलं नाही.
तुम्ही पाहुण्याकडे गेल्यानंतर कसे राहता तुम्ही? किंवा कचरा पडलेला आहे मान्य करता, कळलं की नाही? मग घरामध्ये कचरा पडल्यानंतर काय सुनबाई तर काय अक्कल आहे की नाही, कचरा कसा इथे पडला म्हणू नका, तो कचरा राहू दे तिकडे, तुम्ही कचरा होऊ नका घरात. मी म्हाताऱ्या लोकांसाठी आहे आमची jeevanvidya, स्त्रियांसाठी आहे, त्यांच्यासाठी तर मी पुस्तक लिहिलं आहे स्त्रियांची हितगुज. पण बऱ्याच स्त्रियांना मी विचारलं वाचलं का, नाहीच वाचलं म्हणते. अरे लिहिलं तुमच्यासाठी आणि तुम्ही वाचत नाही, याला काय म्हणणार. विद्यार्थ्यांसाठी मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पुस्तक लिहिलं. विद्यार्थ्यांना विचारलं काय वाचलं का, नाही म्हणतात. अरे लिहिलं कोणासाठी, वाचा, कळलं की नाही. नंतर सर्व लोकांसाठी या शरीराचं महत्त्व सांगण्यासाठी मी शरीर साक्षात परमेश्वर पुस्तक लिहिलं. मग वाचतच नाहीत लोक, कळलं की नाही. वाचल्याशिवाय तुम्हाला हे आता पुस्तक आहे, शरीराचं महत्त्वच लोकांना माहीत नाही. शरीर म्हणजे काय आहे. आता उद्योग करायचा झाला तर शरीर चांगलं नको, तुम्हाला उद्योग करायचा आहे मग कुठलाही शरीर चांगलं नको, शरीराला आरोग्य नको. म्हणून शरीराचं महत्त्व म्हणून लोकांना समजलेलं नाही की शरीर म्हणजे चमत्कारांचं आगर आहे. डॉक्टर्सना सुद्धा शरीर म्हणजे काय समजलेलं नाही, कळलं की नाही. डॉक्टरना सुद्धा शरीर समजलं नाही, रक्त कसं निर्माण होतं काही कळत नाही. मी काय सांगितलं की आपल्याला स्मरणशक्ती आहे, दहा वर्षापूर्वीचं, वीस वर्षापूर्वीचं, पन्नास वर्षापूर्वीचं आपल्याला काय घडलेलं आहे ते नुसतं आपण ठरवलं आठवायचं की लगेच भरभर भरभर आठवायला लागतं, फ्लॅशबॅकसारखं भरभर आठवायला लागतं. अरे मग ते होतं कुठे, आलं कसं, काही कळत नाही. म्हणजे शरीरामध्ये काय काय आहे आणि हे शरीर म्हणजे काय आहे कल्पनाच नाही आपल्याला, आपल्या कल्पनाच नाही. आणि म्हणून शरीर म्हणजे परमेश्वर आहे हे जर एकदा लक्षात ठेवलं तर प्रत्येक माणूस म्हणजे शरीर तो दुसऱ्या शरीराचं मान ठेवेल, सन्मान ठेवेल. पण आज आहे का तशी परिस्थिती? आज तशी परिस्थिती नाही. आज कलह आहे, दंगे धोके आहेत, युद्ध लढाई आहेत आणि एकमेकांना मारण्याकडे प्रवृत्ती. माणसं माणसासारखी वागतच नाही. माणसानी माणसासारखं वागण्यासाठी ही jeevanvidya आहे.
मला तुम्ही सांगा, सगळे प्राणी आपापल्याप्रमाणे वागतात की नाही? वाघ वाघासारखा वागतो, सिंह सिंहासारखा वागतो, मग वाघ माणसासारखा वागतो का कधी? मग माणूस वाघासारखा वागतो. हां, लांडगा कधी माणसासारखा वागतो का? मग माणूस लांडग्यासारखा वागतो. हे जर पाहिलं तर ते ते प्राणी आपापल्या ह्याने वागतात, पण माणूस माणसासारखा वागत नाही. कळलं की नाही? माणूस माणसासारखा वागेल तेव्हा हे जग सुखी होईल, तेव्हा हे जग सुखी होईल. मग उद्योगसुद्धा करत असताना त्यामध्ये माणुसकी पाहिजे की मी हा उद्योग करतो आहे की माझ्या हाताखालचे लोक सुखी झाले पाहिजेत, माझ्या हाताखालच्या लोकांना पोट भरता आलं पाहिजे, त्यांच्यामुळे आपण काम करतो, त्यांच्यामुळे आपल्याला पैसे मिळतात, म्हणून त्यांचं भलं किती होईल याचाही विचार केला पाहिजे. नोकराने कामा काम करणाऱ्याचा विचार केला पाहिजे. माणूस माणसासारखा वागेल तेव्हा हे जग सुखी होईल, तेव्हा हे जग सुखी होईल. मग उद्योगसुद्धा करत असताना त्यामध्ये माणुसकी पाहिजे की मी हा उद्योग करतो आहे की माझ्या हाताखालचे लोक सुखी झाले पाहिजेत, माझ्या हाताखालच्या लोकांना पोट भरता आलं पाहिजे, त्यांच्यामुळे आपण काम करतो, त्यांच्यामुळे आपल्याला पैसे मिळतात, म्हणून त्यांचं भलं किती होईल याचाही विचार केला पाहिजे. नोकराने कामा काम करणाऱ्याचा विचार केला पाहिजे की आपलं पोट भरलं मालकामुळे, म्हणून मालकाचाही त्याने विचार केला पाहिजे. नाही तर उठसूट संप चाललेले आहे, कळलं की नाही? संप आपण जेव्हा करतो तेव्हा आपण अधिकाराचा वापर करतो, संप करण्याचा आमचा अधिकार आहे, बरोबर आहे, पण तुझं काही कर्तव्य आहे की नाही, तर कर्तव्याचा कोणी विचार करत नाही, कळलं की नाही? म्हणून कर्तव्याला महत्त्व आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुझं कर्तव्य काय, अधिकार आहे तसं कर त्याचं कर्तव्य आहे. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून मालक आणि नोकर, डॉक्टर आणि पेशंट, शिक्षक आणि विद्यार्थी, हे जर आपण पाहिलं ना, ते एकमेकांशी संबंधित आहेत, एकमेकांशी संबंधित आहेत. आणि हे एकमेकांचा आदर करतील, सन्मान करतील, तेव्हा शिक्षक उत्तम शिक्षक होईल आणि विद्यार्थी उत्तम विद्यार्थी होईल. पण आज सगळ्यात आनंदी आनंद आहे, कळलं की नाही? आज शिक्षक स्वतः सिगारेट ओढतात, मग मुलं काय करणार? मुलंही सिगारेट ओढणार. काही शिक्षक तर दारूच पितात आणि मुलांनाही दारू देतात, असे काही शिक्षक आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की शेवटी माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. माणुसकी हाच खरा धर्म आहे.
खरा धर्म ज्याला म्हणतात ना, तो माणुसकी हा खरा धर्म आहे. त्याच्यामध्ये सगळा देव आहे, सगळी पूजा आहे, सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून उद्योग हा केलाच पाहिजे प्रत्येकाने. आणि उद्योग करत असताना तो योग म्हणून जर आपल्याला योगी व्हायचं असेल, उद्योग हा योग आहे हे जेव्हा तुम्हाला ठरवायचं असेल तर त्यासाठी उद्योग हा कसा केला पाहिजे, तर आपलंही पोट भरलं पाहिजे आणि इतरांचंही पोट भरलं पाहिजे, आपलं कल्याण झालं पाहिजे, इतरांचंही कल्याण झालं पाहिजे. म्हणजे इतरांचा विचार करून उद्योग करतो तो जीवनामध्ये यशस्वी होतोच.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.